मराठी शाळा प्रत्येकाच्या जिव्हाळ्याचा विषय. जानेवारी इली की लगबग सुरू व्हायची ती गॅदरिंगची. आमचा गॅदरिंग कायम सव्वीस जानेवारी व्हायचा. मी असताना शाळेचो वरांडो गच्च भरलेलो असायचो, पण आज मात्र मोकळं होतं, कारण शाळेत मुलाच फार कमी होत चालली आहेत.
अरे, अभ्यास का नाही केला? हात पुढे करा. चला बघा. सर. अरे सत्यवान, अरे केवढा मोठा झाला.
मराठी शाळेतल्या शिक्षकांचा आणि विद्यार्थ्यांचा नाता फार वेगळा असता.
काय रे, मराठी शाळेकडे पाठ का फिरवली?
सर, पाठ नाही फिरवली, जबाबदाऱ्यांनी गावची पावलं मुंबईला जायला भाग पाडले एवढंच.
होय का? चल मग आमच्या वर्गात तुला दाखवतो.
मराठी शाळा आणि मराठी शाळेचा गॅदरिंग म्हटला की समूह गान, समूह नृत्यासोबत विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांका मोकळा व्यासपीठ. काय हो सर, हा एवढा लवाजमा कसला?
अरे, आपले पालक आहेत, नेहमी शाळेला मदत करतात. आता सांस्कृतिक कार्यक्रमाची तयारी.